उद्धव शनिवारी मुख्यमंत्र्यांच्या बालेकिल्ल्यात, गडकरी सभागृहात पार पडणार मेळावा. प्रलंबित विकास कामे मार्गी लावा, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा आमदारांना कानमंत्र. विधानसभा निवडणुकीबाबत आमदारांशी चर्चा. सर्वत्र देशभक्तीची लाट, मुख्यमंत्री शिंदेंकडून हुतात्म्यांना अभिवादन. राशपची शुक्रवारपासून शिवस्वराज्य यात्रा, किल्ले शिवनेरीपासून होणार यात्रेला सुरुवात. नरहरी झिरवाळ कुणाच्या गाडीत कुणाला माहीत, उपमुख्यमंत्री अजित पवारांचं सूचक वक्तव्य. नीरज चोप्राची रौप्य पदकाला गवसणी, भालाफेकीत भारताला मिळवून दिलं पाचवं पदक. नीरज चोप्राची अभिमानास्पद कामगिरी, पंतप्रधान मोदींकडून नीरज चोप्राचं अभिनंदन. जरांगेंच्या पुण्यातील शांतता रॅलीला पोलिसांची परवानगी, अटी शर्तींसह शांतता रॅलीला परवानगी. मराठा समाजाची 11 तारखेला शांतता रॅली. कोल्हापुरातील केशवराव भोसले नाट्यगृहाला भीषण आग, आगीवर नियंत्रण, नाट्यगृह आगीत खाक.